तर मित्रांनो, आत्ता जी पेडगावचं ओपन मैदान झालं त्यात एक नवीन चेहरा आपल्याला भेटलेला आहे. चेहऱ्याची ओळख सांगा.
शहराची ओळख रुद्रा, राजगड, राजगड बुलढाणाकरांचा रुद्रा.
बर, तुमचं नाव काय?
हां, पप्पू अलगुडे.
बर, तिकडं आणि तिकडं कशी लागला लिंक कशी, ओळख कशी?
आमचा एक जोडीदार आहे ओमकार खेडेकर. हां, तो आपल्याला तिकडून बैल पाठवतो, आपण इथं पळवतो.
बर, पायऱ्याचं नियोजन कसं झालेलं आहे?
पायऱ्याचं नियोजन आपलं काय नाव, नितीन गणेश नेटके कनरखेड यांनी केलं.
बर, काय सांगायला या बैलात?
ते जोडदार
आज दुसरा आहे, चौसा आहे, दाताला कसं आहे?
बैल सायदा ते तीन मैदान झालं, बैल आपल्याला फसवत होता, म्हणजे गुलालासाठी फसवत होता.
काय काय फसवण म्हणजे काय करत होत?
म्हणजे सेमी बी काढायचा, पण कुठं आमच्यात फॉल्ट व्हायचा, सेमीला गाडी सुटायची नाही, कुठं पाय पुढं जायचा, कुठं काय व्हायचं. पण आजच्याला आम्हाला पेडगावच्या मैदानाला त्याने आम्हाला हिंदकेसरी केलं.
बर, सांगा ना, डावीनं पळतोय, उजवीनं पळतोय?
दोन्ही खांदा आतलाच बैल.
बर, मग पायरा करायला अडचण येत असेल.
हो, पायऱ्याला नाही अडचण, पायऱ्याला आपल्याला चांगला फोन येतात, पण विषय का तो आपण ह्यांना विचारल्याशिवाय पायरा करत नाही गणेश नेटकेंना.
बर, ह्यांना का तुम्ही विचारता, म्हणजे टीम मधले बाय,
कसं होतं, त्यांचा अनुभव आहे. आजच्याला चरेगावचा स्वामी झालं, कोण झालं, हिंदकेसरी यांच्यामुळे झालेले आहेत सगळे.
मग त्यांच्याकडे जातोच. कसं आहे आता त्यांनी सांगितलं पैरा घालताना काय म्हणून बैल घातला, कुठला बैल घातला ते सांगा.
पायरा म्हणून माझ्याकडे बैल भरपूर आले, कारण नुसत्या गतीचा इथं उपयोग असून चालत नाही. एकाला गती आणि एकाला संयम, ह्या पद्धतीत गाडी पडली तर ती राहणार आहे.
हा, कुठला पैरा घातलेला?
आज अमोल नावडकर सोनगाव यांचा त्रिशूळ.
त्रिशूळ घातलेला. बरं, त्रिशूळ घातला, त्रिशूळची आणि हे जी रुद्राची गाडी पळेल हे कसं कॅल्क्युलेशन लावलं?
कॅल्क्युलेशन म्हणजे मी त्रिशूळ पण पाहिल्याला बघितला अमरापूरला, तर कडनं एकदम सेमी त्यानं उत्तम प्रकारे काढला एक नंबर तासानं. आणि ह्या बैल मी 4-5 मैदान बघतो, ह्याला स्पीड म्हणजे भरपूर स्पीड, गाडी बांधून फुल स्पीड.
तुमची महत्वाची भूमिका नियोजन करताना ड्रायव्हर कोण होते?
ड्रायव्हर आज प्रणव ड्रायव्हर शेंद्रे.
बरं, मी जास्त वेळ घेत नाही कारण फायनलला पळायला जायचं असतं. ह्याच्याबरोबर सोनगावचा बैल पळाला, त्रिशूळ.
हो, त्रिशूळ.
त्रिशूळ जातो. तुमचा आता फायनलला शुभेच्छा महत्वाचं. मित्रांनो, एक नवीन नंदी पेडगावच्या ओपन मैदानात आणि रुद्राबरोबर पळालेला बैल, कुठला बैल आहे?
हे बोगदा सोनगाव, सातारा.
बर, सातारचा. तुमचं नाव काय सांगा महाराष्ट्राला.
अमोल नावडकर, सोनगाव.
होय, कुठला खरेदी कुठली आहे ही बैलाची?
ही पिंपरखेडची खरेदी आहे, चाळीसगाव.
कुठं कुठं आलं पिंपरखेड? होय, पायऱ्याचं नियोजन तुम्ही मी विचारलं मागाशी रुद्राच्या ह्याच्यात की नियोजन लगेच झालं.
हां, हो, आमचे गणेश भाऊ नेटकेच कनेरखेडचे, त्यांचं आणि आमचं कॉन्टॅक्ट झालं, एका शब्दावरती पायरा झाला होता.
बैलाविषयी सांगा.
बैल दोन्ही खांदी बाहेरून पळतोय.
हा
बैल आत्ता 2 महिने झाले घेतलाय.
हा,
बैल म्हणजे तसा सारखा म्हणजे एक फायनल आहेच.
चलो वा.
हा, सलग बैलां.
पण अमोलजी, मी तुम्हाला बघत आलोय ह्या नादात, एवढा मोठा गुलाल ह्याच मैदानात, म्हणजे नाही का सगळ्यात मोठा गुलाल.
हा, आमचा आहे ना मोठ्या मैदानात आम्हाला प्रत्येक मैदान थोडी अडचणच होत होती.
हा, वा, वेगळा आनंद असतो, वेगळा आनंद आहे.
हा पहिलाच गुलाल आहे मोठ्या मैदानात.
तू सांगितलं दोन्ही खांदी पळतोय सगळ्या गोष्टी, पण एवढ्या मोठ्या मैदानात यश मिळवताना थोडा वेळ प्रवास सांगा. तुम्ही एक बैलगाडी मालक म्हणून तुमची कदकाठी लहान असली तरी अनुभव मोठा आहे, सांगा.
नाही, अनुभव म्हणजे काय माहिती आहे का, माणसं काय बैल पळल्याशिवाय पैरं पण देत नाही ते आपल्याला. म्हणजे ह्या क्षेत्रात वापर करून घेणारी भरपूर लोक आहेत जशी बैल पळत असताना पण हां, आमचं तसं आहे ना, सोनगावमधले असू दे, शिरडूनचे असू दे, आमचं शेंद्र्याचा ग्रुप म्हणजे सोनगावचे आमचे आहे ना, म्हणजे जे यंग जनरेशन आहे म्हणजे ह्या नादात आहेत सगळी लोक.
हो का? वापर करून घेतात.
आता म्हणजे सगळं गाव आमचं एका जागेवरती असतं, सगळं गाव बैलाच्या पाठीशी असतं.
हा,
गावाचं नाव होतं त्यामुळं सगळ्यांना अभिमान पण आहे.
बरं, अभिमान. आणि मी बघितलं नाही तुम्ही एकदम असं मोठे पैरे वगैरे असेच संबंधातलेच करत तर आलेला आहे एवढ्या वर्ष.
हो, आम्हाला प्रणव ड्रायव्हर शेंद्रे त्यांचं म्हणजे मोलाचं एक योगदान लागतं, म्हणजे गाडी पण ते आणतात आणि पायऱ्याचं पण नियोजन बऱ्यापैकी करतात, त्यामुळं आम्हाला काय म्हणजे अडचण येत नाही.
हा, कुणाकुणाचं कॉल झालं?
कॉल म्हणजे काय झालं माहिती आहे का, इतके मिस कॉल आहेत काय अटेंडच करता आले नाहीत.
हा, चालेल.
इथं आवाज पण येणार ना थोडा.
आता निवांत करताल. मित्रांनो, नवीन चेहरा रुद्रा आणि याचं नाव त्रिशूळ.
त्रिशूळ,
रुद्रा आणि त्रिशूळ जे पेडगावचं ओपनचं मैदान झालं, महाराष्ट्रभरातून बैल आले, त्यात ही जोडी बघा आणि ही दोन बैल महत्वाचे नवीन चेहरे आहेत, रुद्रा आणि त्रिशूळ. तुमचं नाव सांगा एकदा, बैलाची ओळख सांगा.
सोनगावकरांचा त्रिशूळ, अमोल नावडकर
हा, आणि त्रिशूळ.
त्रिशूळ.
चालेल, ऑल the best. जास्त वेळ घेत नाही, पळायचे. धन्यवाद. मित्रांनो, पेडगावात अजून एक नवीन नंदी उदयाला आला आहे. सांगा, ओळख सांगा नंदीची.
गावाचं नाव ढाल सांगी, तालुका जिल्हा बुलढाणा.
बुलढाण्यात आहे.
हा, बैला लक्षा.
काय नाव आहे ह्याचं? लक्षा.
हा,
कुठं पळाय म्हणजे साहजिक शंकरपटात पळत असेल.
शंकरपाटा टॉपला नंदी.
होय, शंकरपट.
हा,
हा, शंकर.
शंकरपटातला याचा सेकंदाचा बादशाह आहे तो.
होय, किती घेतले तर तिथं विजेतेपद?
हा, सेकंदाचा.
म्हणजे मांगलच्या सीझनला तो जेव्हा पळायला लागला तेव्हापासून फायनल एक नंबरचा गुलाबाचा मानकरी आहे.
हो
पूर्ण सीझन
सलग 3-4 महिने.
हो, 3-4 महिने. उजवीनं पळतो, डावीनं पळतो?
उजवीला.
उजवीला पळतोय.
हां,
बरं, हिथं पायरा कोणावर झाला?
पायरा आमची विक्रमी खरेदी समजून घ्या, मित्राची रोहित आम्ही दिलेला आहे तो खोंड हरण्या.
हा नाही, पण मला सांगा की हिथं 3 फेऱ्यात पळवायचा निर्णय कोणाचा होता?
हां, निर्णय आमचाच होता.
होय, पहिल्यांदाच आलाय?
हां, नाही ना, पहिले आमच्या भागात खेळलो आम्ही.
नाही नाही, हिथं 3 फेऱ्यात पहिल्यांदाच आलाय.
हा, इकडे तीन फेऱ्यात पहिल्यांदा आलोय.
बघा मित्रांनो, पहिल्यांदाच येऊन एवढ्या मोठ्या मैदानात गुलाल. सांगा नंदीचं नाव.
लक्षा,
लक्षा. कुठला लक्षा हा?
ढाल सांगी गाव, तालुका जिल्हा बुलढाणा.
हा, कुठनं पळतोय? उजवीन डावीनं?
उजवीला
घरच्या गायचा का विकत घेतलाय?
विकत घेतलेला होता 27,000 रुपयाची.
कितीची खरेदी आहे? बर, वा, आता त्याची खूप मोठी किंमत होईल.
हां,
चालेल, शुभेच्छा. आणि ड्रायव्हर?
ड्रायव्हर आमचा उमेद ड्रायव्हर जालनाकर.
चालेल. बघा आता
मनापासून आम्ही सगळे आभार आहे बरं का. आमचा वासूर म्हणजे त्यांच्याकडून घेतले आता आणि या बैलाचा पैरा झाला होता.
हा हा
या बैलाचा पैरा झालेला असून हिने दुसरी खातीर तो पैरा तोडून आम्हाला बैल दिला. आम्ही त्यांचं मनापासून.
चला की याच्याबरोबर बैल जो पळालाय त्याला भेटूया, त्याच्या मालकाला भेटूया. बैल बघा, सांगा, नवीन चेहरा पेडगावात, चेहऱ्याची ओळख. हा?
हरण्या.
कुठला हरण्या हा?
हा वडगाव कोणेगावकरांचा हरण्या.
बर, कुणावर पळाला?
आता त्या लक्षाभर पळाला बुलढाणा डाल सांगवीच्या.
लक्षाबरोबर पळाला. बर, हा बैल नक्की कुठला, ओळख सांगा व्यवस्थित.
गायत्री गोल्ड ओडिशा, अमोल जगताप वडगाव हवेली, इंजिनियर अभिषेक बोपते कोणेगाव.
ओडिसाचा काय विषय?
म्हणजे आपलं दुकान आहे ओडिशाला,
ओरिसा आपलं दुकान आहे ओरिसाला.
ओडिसाला दुकान आहे कसं?
दुकान आहे, ज्वेलरी
ज्वेलरी शॉप आहे का?
हो, ज्वेलरी शॉप
शॉप आहे
होय, म्हणजे नक्की कुठलं ज्वेलरी तर म्हणजे हे
गायत्री गोल्ड ओरिसा.
ओडिशा,
होय,
हां,
म्हणजे ज्वेलरी शॉप सगळे ज्वेलरी त्यात येणार.
बरं, मग ह्यो पायरा कोणी सुचवला?
ह्यो पायरा रोहित भाऊनी.
हा, एकानं बोलूया म्हणजे लक्षात येईल.
हां,
कुठनं खरेदी केली ह्याची?
हे जालन्यावनं खरेदी केली.
झालं नाही. कितीची खरेदी आहे?
नाही सांगू शकत मी.
नाही पण खरेदी कधी केली?
नाही, रक्कम खरेदी करून 15 दिवस झाले.
पहिल्या 15 दिवसात किती गोला?
अमरापूरच्या मैदानाला आपण ह्याला बावधनच्या लक्षावर एक नंबर केला क्वार्टर फायनलला.
बर, आणि एवढ्या मोठ्या मैदानात पुन्हा एकदा गुलाल.
हो,
पुन्हा एकदा नंदीची ओळख सांगा आणि तुमची ओळख सांगा.
हा बैल हरण्या नावानं ओळखला जातो आता. नंदकुमार वसंतराव जगताप, वडगाव हवेली, गायत्री गोल्ड ओरिसा ह्या नावानं गाडी पळती.
उजवीनं पळतोय का डावीनं?
दोन्ही खांदी फिट आहे पब्लिकन.
पब्लिक. ड्रायव्हर कोण व्हायचं?
ड्रायव्हर बाया ड्रायव्हर वाटेगावकर असते तीच, पण आता ते आज
हा, आज कोण होतं?
आज काय झालं होतं, तिकडचीच गाडी जुळवल्यामुळं तिकडचा ड्रायव्हर होता तो उमेश ड्रायव्हर, यांची पहिल्यापासून गाडी आणलेली होती, मग तोच ड्रायव्हर आहे.
ही दोन्ही पळाली होती का कधी?
तिकडं पळाली होती, तिकडं.
नाही, कधीच नाही.
तिकडं पळाली होती का?
हा, तिकडं पळाली होती.
बरं, चला हे मित्रांनो, हो का, हा हे एक नवीन नंदी राहिला पेडगावच्या ओपन मैदानात. अजून एक नंदी पेडगावच्या मैदानात गुलाल पात्र झालेला आहे. सांगा, ओळख सांगा.
हे बापू बोरकरचा आहे, नाशिकचा आहे, नाशिक लासलगाव.
कुठला बैल? लासलगाव.
हा, टायगर.
बैलाचं नाव टायगर.
हा, दोन्ही चारी खांदी पळतोय बैल.
उजवीनं पळतो, डावीनं पळतो? इथं कुणाकडे उतरलाय?
इथं नाही, इथं कोणा जगदाळी म्हणून उतरला यांच्याकडे.
होय, बर, ड्रायव्हर कोण होतं?
हां, पिंगळे. ड्रायव्हर सेमी आपल्या गटाला छोट्या ड्रायव्हरांना छोटू दोरकरी आणि सेमीला शाकीरभाई.
हा हा, बर, उजवीनं पळतोय, डावीनं पळतोय?
दोन चारी खांदी पळतोय बैल.
बर, शंकरपटात पळायचं मग?
नाही, गोड्या बैल बिनजोडला पळायचं.
बर, पुन्हा एकदा बैलाची ओळख सांगा आणि किती दाते सांगा.
टायगर. चार दाती बैल, चौसा बैल आहे टायगर.
हा चला, आणि कुणाकडे उतरलाय, मालकाचं नाव सांगा.
ते नाही, बाप लासलगावचे बापू पुरकर आहे ते.
बापूपूर. चालेल. आता ह्याच्या बरोबर पळाला एक नवीन नंदी, नवीन चेहरा. मालक नवे आहे पण नवीन चेहरा. सांगा, चेहऱ्याची ओळख सांगा.
सिकंदर आमचा बैल आहे, टायगर बरोबर पळाला. बापू पुरकर हे रामाशेठ आणि त्यांचा टायगर आहे.
एवढ्या मोठ्या मैदानात पहिलंच यश मला वाटतंय.
होय होय, पहिलं नवीन घेतलं, आता 2 महिने झालं रामा. त्या फायनल केली बरीचशीच, पण छोट्या छोट्या मैदानात झाल्या. आज मोठं मैदानात मग फायनलला राहिला.
पायरा कोणी केला होता?
शाकीर बाईने पायरा केला होता.
होय. कशा पद्धतीनं गाडी साहजिकच पळाली, त्यामुळं विजेतेपद भेटलं. पण ह्याच्या अगोदर पळाली का?
ही गाडी?
नाही, पहिल्यांदाच आम्ही एकत्र आलो.
एकत्रच पळाला?
हो, पहिल्यांदाच एकत्र आलो.
बर.
आणि चांगली पळाली गट सेमी फायनल. आता गट सेमीला तरी चांगली पळाली. आता फायनलला बघूया किती.
गुलाल पात्रवणी हीच खूप मोठी गोष्ट आहे.
होय होय.
एवढं हजार गाडीच्या ओळख सांगा ह्याची.
हजार गाडी. कोणाची?
हा, ह्याची रामा.
रामाची.
रामा किती दाते आता?
रामा आत्ता पाचवा दात पडलाय.
होय, उजवीनं पळतोय डावीनं?
डावीन पळतोय, उजवीन पळतोय.
आणि तुमचं नाव?
प्रदीप पाटील, कापूसखेड.
चालेल चालेल, शुभेच्छा.
Thank you.
दोन्ही नंदी गुलाल पात्र झालेत आणि एवढ्या मोठ्या महिन्यात गुलाल पात्र होणं हीच खूप मोठी गोष्ट आहे.